जय श्रीराम मित्रांनो, बैलपोळा. बैलपोळा म्हणलं की शेतकरी राजाच्या जीवनातील अमूल्य क्षण आणि आनंदाचा सण. या दिवशी शेतकरी राजाच्या शेतामध्ये वर्षभर राबराबत असलेल्या नंदी बैलांचा विश्रांतीचा दिवस. त्यांना सजवून धजवून मंदिराच्या प्रांगणामध्ये आणलं जातं आणि पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. अशी ही संस्कृती जपली जाते. पशुधनाच्या बद्दल असलेलं प्रेम व्यक्त केलं जातं. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या गावामध्ये बळीराजाचा मान राखला जातो आणि बळीराजाचा मान राखत असताना, हा आनंदाचा सण साजरा करत असताना या बळीराजाच्या नंदी बैलांसाठी जो साज चढवणे या बाजार सजलेली ही दुकाने आपल्याला सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलमधून दाखवत आहोत. मी sunuannagagarepatil. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. झुम. धन्यवाद.